कोतवाली पोलीस ठाण्याच्या गणपतीचे उत्साहात विसर्जन. नगर शहराच्या मध्यवर्ती भागात असलेल्या कोतवाली पोलीस ठाण्यात बसवलेल्या गणपतीचे नवव्या दिवशी मोठ्या उत्साहात मिरवणूक काढून विसर्जन करण्यात आले. पोलीस ठाण्याच्या आवारात पोलीस निरीक्षक प्रताप दराडे यांच्या देखरेखीखाली कोतवाली पोलीस ठाण्याच्या पोलीस कर्मचाऱ्यांनी सालाबादप्रमाणे गणपतीची स्थापना केली होती. कोतवाली पोलिसांनी मोठ्या संख्येनं गणपतीची आरती करून सत्यनारायणाची पूजा आयोजित करण्यात आली. आज गुरुवार दिनांक चार रोजी ढोल ताशांच्या गजरात मोठ्या उत्साहाने मिरवणूक काढली गेली. ही मिरवणूक कोतवाली पोलीस ठाणे येथील निघून माणिक चौक, कापड बाजार, चितळे रोड, दिल्ली गेट मार्गे काढण्यात आले आणि लाडक्या गणपती बाप्पाला निरोप देऊन विसर्जन करण्यात आले. या मिरवणुकीत पोलीस निरीक्षक प्रताप दराडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण सपकाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक तेजश्री थोरात, पोलीस उपनिरीक्षक गणेश देशमुख यांच्यासह कोतवाली पोलीस ठाण्याच्या महिला पोलीस आणि पोलीस अंमलदार मोठ्या संख्येनं उपस्थित होते. उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी संजय सावंत, नगर.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे O P D case paper free. Sonography फक्त चारशे रुपयात, एक्स रे फक्त शंभर रुपयात. लॅब तपासणीवर पन्नास टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर वीस टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क नव्वद नव्वद एक्क्याण्णव एक्क्याण्णव शहाण्णव तसेच त्र्याहत्तर शून्य चार पंच्याहत्तर छप्पन पंचावन्न. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.